विचार करा, ज्या दरबारी बादशाकडे बघून किंवा त्याच्या डोळ्यात डोळे घालून जर कोणी बोललं तर लाल बुंद तप्त सळ्यांनी त्याचे डोळे फोडले जात असत. ज्या दरबारी दरबारी रीतिरिवाजाच्या विरुद्ध कोणी वागलं तर शेकडो नंग्या तरवारी घेऊन थांबलेले हशम त्याच्या अंगावर सपासप वार करून त्याचे तुकडे करून किल्ल्याच्या बाहेर फेकत असत. ज्या दरबारात कुणी जर उंच आवाज करून बोललं तर त्याची जीभ हासाडून कुत्र्याला खाऊ घातली जात असत. त्याच दरबारी जेव्हा आपल्या सह्याद्रीच्या सिंहानं झेप घेतली तेव्हा त्या दरबारी वरी बसलेल्या बादशाच्या डोळ्यात डोळे घालून व त्याच्या छाताडावर पाय देऊन एकच गर्जना केली की तुम देखो, तुम्हारा बाप देख्या, तुम्हारा बादशाही देख्या, मैं ऐसा आदमी हूं जो मुझे गौर करने खड़ा रखो. मैंने तुम्हारा मनसबी छोड़ा, चाहे तो मेरा सिर काट कर ले जाओ तो ले जाओ, पर मैं बादशाह की जी हुजूरी नहीं करूंगा. भर दरबारी त्याच्या 50व्या वाढदिवसा दिवशी त्याची खिल्लत उधळून त्याचा अपमान करून महाराज दरबाराबाहेर पडले आणि तो स्वतःला आलमगीर बादशाह म्हणून घेणारा औरंगजेब काहीच करू शकला नाही, फक्त बघतच राहिला.